तर चला, आता आम्ही ही छत्री घेतलेली आहे. चला.
चलो, किधर जाने का? चला.
हा, ब्रँडेड शर्ट.
ब्रँडेड, सगळं ब्रँडेड वापरतो संस्कार.
तर सोहन नाईक भेटलेला आहे आपल्याला परत. ब्रँड आहे बघा इथं, लॅम्बोर्गिनी रस्त्यावर.
हे बघ संस्कार.
मस्त.
BMW.
BMW, Ferrari.
Ferrari.
काय काय केली शॉपिंग?
घडेल का तो घडेल.
तर हॅलो गाईस, कशा तुम्ही? तुमचं सर्वांचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो आहे मुंबईला शॉपिंग करासाठी. पावसाळ्याची दिदीचे केकचं सामान आणायचं आहे.
केकचा स्टॉक भरायचा आहे आम्हाला पावसाचा.
स्टॉक पावसासाठी.
पावसात जायला भेटत नाही ना म्हणून. आणि
तर चला
चला आता आपण
गरमी जाम आहे, पाणी बरोबर.
निघूया.
चला.
गरमी जाम आहे म्हणून पाणी प्यायचं सतत.
पाणी पियाचं. चला आता जाऊया. आज मस्त सावली वाट आहे बाहेरला.
तर
सावले काय सावले?
सावली.
मुंबईचं तुम्हाला सर्व दाखवते मार्केट, छत्री बित्री काय आले शॉपिंग.
चला मुंबई शॉपिंग करू.
ऊन असल, सावली नसल.
चला कंटिन्यू ब्लॉग बघा.
पावसाळ्याची पण शॉपिंग करू. छत्र बित्र बघू आल्यात का.
अजून पावसाचा आता पत्ता नाही बघा.
हो, तरी आम्ही 15 दिवस आधीच सामान भरतो, सामान सर्व.
आता पडलेला. हा, चला आता निघूया आपण त्यासाठी.
चलो, let's go.
कंटिन्यू ब्लॉग बघा लास्ट पर्यंत.
चलो. आणि आमचं कन्स्ट्रक्शन चालू आहे.
हो.
तर बघा बाहेरला. चला आज बघा मस्त ऊन पण काय नाही. चला जाऊ, हवा सुटलंय. काय आता आम्ही पोहोचलो कोपरखैरणे स्टेशनवर आणि क्लायमेट बघू शकता किती मस्त झालेलं आहे.
आज तुम्हाला पाऊस येणार आहे असं ते पाऊस आहे, वातावरण बघ कसं
हो बघा मस्त. चला आता आपण ट्रेन पकडू आणि जाऊया मुंबई.
आहे. तिकीट काढू.
तर काय आता वाजले 5:15 आणि अजून आम्ही ट्रेनमध्ये जाऊ. इथं बघा आम्ही बसलो मस्त. इथं ट्रेन बिन सगळं खाली आहे. पाय लांब करून बसलो आम्ही आणि आता वडाळ्याला पोचलो आणि लवकरच आता आम्ही पोचू CST. चला डायरेक्ट CSTला भेटू. उतरला मग. चला ट्रेन पूर्ण खाली आहे. तर चला आता आपण पोहोचलो आपल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर मुंबईला. तर सोहन नाईक भेटलेला आहे आपल्याला परत.
चालतोय.
कुठं चाललंय?
आपण भेटले ना एकदा.
हो, कुठं चाललंय?
चाललोय असं जरा माईक वगैरे बघतोय. या नावा बिवाज येते का बरोबर?
चालेल, मस्त आहे तर, असं नाही.
चालेल मग आता घेऊन पळाल ते तुझाच. आहे चालेल माईक बघायला थोडासा. चला मग चला.
चला चला. तर आता इथं बघा आपण ब्रँडेड कपडे घेत आहोत, म्हणजे की ट्रॅक पॅन्ट ब्रँड आहे बघा इथं लॅम्बोर्गिनी रस्त्यावर.
भारी आहे कपडा. हे बघ संस्कार.
मस्त BMW, Ferrari सगळं आहे.
BMW, Ferrari, सगळं नायकी.
याने दोन घेतले यासाठी.
चला ब्रँडेड.
हा, ब्रँडेड माणूस आहे.
घे पैसे, हे बघा पैसे देते.
चला,
चला घेऊ आता जाऊया.
हा पैसे घे.
ठेवा नाहीये.
डोक्यावर घे आता. चलो, let's go. संस्कार इकडे कपडे बघतोय.
ब्रँडेड शर्ट.
ब्रँडेड, सगळं ब्रँडेड वापरतो संस्कार.
तो मस्त वाटतंय, ह्यो नाही
झालं नाही असं घे.
नाही, ह्यो मस्त वाटतंय ना.
हा.
मस्त वाटते ना.
यो पण बघ, ट्राय कर.
तो मस्त वाटतंय ह्यो. ह्यो कपडा नाही छान, कपडा नाही छान. भाऊ काय म्हणता? हे बघ,
यो घातलेला पण तोच आहे. यो ब्रँडेड आहे पण ना, यो दादाच आहे.
हा, हे दादाचा ब्रँड आहे बघा,
काय
कुठलाही ब्रँड पण.
H&M.
हे बघ,
ग्रीन बरं वाटतंय ना.
येल्लो नको, ग्रीन मस्त वाटतं. कोणची शॉपिंग करायला आले हो?
ब्लॉगरची सबस्क्राईब वाढले ना त्याचं,
त्याला घेऊन आलो म्हणजे का त्याची शॉपिंग. वा वा, घे घे घे, मस्त मस्त.
त्याचं सबस्क्राईब वाढलं म्हणून त्याला शॉपिंग करते, कपडे घेते. ब्लॉगरला कपडे नाही संपतात ना.
नंतर केक पण कट करायचं आहे आपल्याला. केक कधी कट करायचा आपण?
हा, काय झाला?
केक कधी कट करायचा?
केक कट करायचं 40 करता.
40K.
40K, 40Kचा केक कट करू, पण ते पण कुठल्या लोकेशनवर ते तुम्हाला नंतर सांगू आम्ही
आता होतील 2 दिवसात होतील.
हा, सरप्राईज
कुठल्या लोकेशनवर.
सरप्राईज.
सरप्राईज आहे. संस्कारला माहिती आहे?
सरप्राईज
संस्कारला माहिती आहे.
त्याच्यासाठी कपडे घेतो आम्ही आता याला.
त्याच्याचसाठी कपडे वगैरे घेते आता बघ.
सरप्राईज लोकेशन आहे. आपण 40K लगेच करा.
अजून सबस्क्राईब करा.
हा, असेच सबस्क्राईब करत राहा.
त्याने केला नसेल तरी अजून करा.
चलो let's go. इथं आम्हाला एक आरसा भेटलाय, आम्ही त्याच्यात दिसतोय. यो. <laughs>
चला.
चलो let's go.
मला इथून जायचंय.
चला इथून क्रॉस करायचं आहे आपल्याला. चल
आणि कुठं करता का आणि सांग.
चल इथून या.
काय मानते हे?
ए इथून या.
हा पोती.
पोती काठी आहे, पोती, टोपी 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 बोलते तो. चला आता रस्ता क्रॉस करूया आपण. आज पूर्ण दिवस संस्कारवरच फोकस राहणार आहे कॅमेराचा. तो जास्त स्वतःला घेत नाही ना. संस्कारची शॉपिंग. तुला एकदा आठवतंय? तुला एकदा आठवतंय आपण दादाच्या बरोबर इकडे आलतो फोर व्हीलर? किती घेतलेले पार्किंगचे?
माहिती नाही.
पार्किंगचे किती घेतलेले माहिती नाही? 500 घेतलेले, 500.
500.
जाम महाग आहे इथं पार्किंग. तुम्ही येत असाल तर इथं पार्किंगला गाडी हाणू नका बिलकुल.
मस्तपैकी ट्रेन मध्ये या, पार करा ट्रेन नाही या चालत.
ट्रेनमध्येच या, चालत या
15 रुपये.
ट्रेनला.
इथं ट्रेनची पार्किंग पण भेटेल तुम्हाला, सगळं भेटेल.
ट्रेनची पार्किंग, ट्रेनला पार्किंग असते.
गाड्या बघा पार्किंगला लावल्या आहेत, पण ज्यांना परवडते ते या गाडी घेऊन. 500 500 ना संस्कार.
येस, बिल्डिंग पाहिजे का?
आता बिल्डिंग काय दाखवतोस, तुला पाहिजे?
प्लॉट प्लॉट
चला let's go.
मस्त धंदा टाकू आपण इकडे.
कशाचा धंदा टाकायचा आहे? पाणीपुरी.
वडापाव.
वडापाव
तर आता घेतलंय लेस संस्कारने. एवढं तूच खाणारस
चला चला शॉपिंगला.
शॉपिंगला? हां, याला काही खात सुटत नाही ना संस्कार, खायला पाहिजेच कुठं पण.
येस,
आता इथं पण कशासाठी आलंय मेन म्हणजे शोरमा खायसाठी आलंय ना संस्कार.
शोरमा आणि याची शॉपिंग ब्लॉगर सबस्क्राईब वाढलाय ना म्हणून त्याला फिरायला आणलंय मुंबईला,
गुरुवार आहे तरी पण याला शोरमा खायचं आहे आज. काय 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 बोलली? काय बोलली?
फिरायला आणलंय त्याला. लेस लेस बघा, लेस किती,
त्याला हाणणार पण नव्हतो, त्याला हाणणार पण नव्हते मम्मी. तो पाठी लागलेला म्हणून बस, बाकी काय नाही, नाही तर आलं नसतं.
लेस बघा किती. पोलिसाची नाही त्या.
चला आता बघू काय काय आहे. आणि तिचा केकचं सामान पण घ्यायचं आहे, अख्खे पावसाळ्याचा. चला आता जाऊया. लीची पण आहे बघा मस्त. चला जाऊ. इथं बघा किती हापूस आंब्याचा पेट्या आहे, सर्व हापूस आंबे बघा किती.
हा डझन हापूस आहे. हा ब्लॉग बनणार आहे.
कम करके कितना?
कम करके. हा 2 डझन 800.
बघा 400 रुपये डझन, 12 आंबा. तर चला आता आपण पोहोचलो क्रॉफर्ड मार्केटला. इथं बघू शकतो तर खूप सारी गर्दी बिर्दी सगळं आहे. इथं बघा मस्त मस्त मॉन्युमेंट आहे. चला आता फोटो काढतात.
हे तुला ठेवायला वरती फोटो ब्लॉगरला.
हा चला आता बघूया काय काय भेटतं आपल्याला. नको चला. इथं बघा किती गर्दी झालेली आहे क्रॉफर्ड मार्केटमध्ये.
चला गो बघ ना.
तर इथं बघा किती गर्दी आहे आणि इथं जो पाहिजे तो सामान तुम्हाला भेटू शकतं. बघा इथं बॅग बिग सगळ्या डेकोरेशनचा. आणि आता आम्ही चाललो आहे ब्युटी सेंटरमध्ये शॅम्पू घ्यायसाठी. चला तर किती काचाचा ग्लास. चला ब्युटी सेंटर. बघता ट्रिमर आपले पप्पाची दाढी करायसाठी. बघा तर बघू कुठली चांगली आहे. चला तर आता इथून घेतलेलं आहे आम्ही दुसऱ्या इथून बाजूला इथंच मॉलमधून ओव्हनसाठी भांडे, चॉकलेट मेल्ट करायसाठी. चला इथून घेऊन आपण कुठे जायचं
खाली
मार्केट फिरायचं
आहे?
खाली
खाली. आता मी दुसऱ्या माल्यावर. चला
कुठला मॉल आहे?
यो ब्युटी. तिथं किती गर्दी झालेली आहे आता.
आणि आता वाजले 7:30 आणि आताच आम्ही ब्युटी सेंटरमधून निघलो. चला जाऊयात.
एकत्र झाले ते राहू.
तिथे बघा पावसाळ्याचे छत्र्या पण आलेल्या जाते इथं, अलग अलग टाईपचे, मस्त मस्त बघा. चला आता गर्दी खूप आहे इथं. तिथं बघा इथं साक्षी छोट्या पोरांचं खेळणी बघताय, हे बघा.
काय?
आणि आता आम्ही चाललोय केकच्या शॉपमध्ये जायचं आहे ना आता.
हा चालेल
चला आता केकच्या शॉपमध्ये जाऊ आपण.
चालेल.
चला जाम गरमी आहे बघा.
तर आता संस्कार इथं उनो घेतोय. घाम निघला त्याचा.
50 रुपये.
<laughs> घाम निघला.
उनो BTS BTS आलो उनो, त्याचं चित्र
काय आहे? BTSचा घे ना मग BTS. <laughs> मान्याला घे, मान्याला आवडतं. आपला उनोच बरं आहे, उनोच घे.
उनो फ्लिप
नवीन नवीनच काय ना काय आलं.
बघा यो. नाही दोन दोन तरीकेचे कार्ड असतात वाटतं.
नको नको बाबू.
घेऊ ना यो नवीन नवीन. हे बघा दोन प्रकारचे कार्ड आहेत, एक आपला साधा ना एक वेगळावाला उनो. असं याचा एक ये वाला कितने का है? हा 100.
100 100ला आहे तो. घे तो उनो. घेतलास का?
तर आपला केकच्या शॉपवर
सामान घ्यायचं अजून. पुढं पण क्षेत्र बघ किती आहे.
थोडं पण खूप सारे छत्रे आलेत, कोणाला पाहिजे असतील तर या तुम्ही छत्रे घ्या ना.
मला जर शॉपिंग करायचं असेल तर मुंबईला या. किती भारी भारी काय पण आहे विकायला.
हो मस्त.
छत्र्या बघा किती भारी भारी मोठ्या मोठ्या आहेत. कमी करू.
हे बघा उलटी छत्री.
पाणी नाही येणार ना?
इथं बघा 250ला, अगर तुम्ही आता घेता ना पावसाळ्यात घेतला तर 400 रुपये.
हा भाव वाढणार आहे आता 250ला.
हा आता 300 बोलला, 250ला त्याचा कमी करू. आणि पावसाळ्यात असाल तर 400 रुपये फिक्स रेट सगळीकडं. तर आता आम्हीच घेऊन आताच घेऊन ठेवतो पावसाळ्यासाठी. चला
यो कलर चांगला वाटतो.
जायो
घेतो या पण कोण
चला.
काल येते माग आतमध्ये येते.
सगळ्याच्या आतमध्ये कालाच आहे.
तर चला आता आम्ही ही छत्री घेतलेली आहे. चला.
चलो, किधर जाने का? चला.
हा. तर चला आता छत्री घेऊन झालेला आपला. चला आता जाऊ पुढं. बघा किती सारा आतले स्टॉक हे बघा. चला आता पुढं पुढं. अंजीर खजूर काय आहे माहिती. इथं कसले भिंगऱ्यात हवेशी फिरतात बघा, किती मस्त फिरतात ते बघा.
टाकी फिरवली.
दीदी पण फिरवायला गेले.
ती डिझाईन बघ कशी आहे.
हे बघा डिझाईन भारी भारी डिझाईन आहेत बघा. ती कशी फिरते मस्त.
ही बी फिरायला लागली.
इथं ना ते साईडला तोंड करायला पाहिजे होतं, हवा आली.
चला क्रॉफर्ड मार्केट आहे ना ह्यो? चला आता पावसाळ्याचे आलेले आहेत, सस्त्यामध्ये नंतर माग होतील. बघा तुम्ही येऊ शकता आता पाहिजे असेल तर छत्र्या. तिथं बघा इथं बुजलेल्या रात्री विकलात. भैया what is दिस, क्या है ये?
गरमागरम
स्वीट पोटॅटो रताळी बघा बुजलेला.
स्वीट बटाटा हे सोलताना हे बघ सोललं दाखवतो.
सगळ्याला आम्ही उजेड असे आलतो आणि इथं बघा कालोख झालेला इथं बघा पूर्ण कालोख. चला आता चाललो आता नाश्ता करायला.
संध्याकाळ
चला चलो. तर चला आता आम्ही बसलो इथं हॉटेलात खायसाठी नाश्ता, थोडा मसाला डोसा वगैरे खाता होता. इथं दीदी खात आहे.
पावभाजी
काय खाता?
100 पावभाजी नाही तर मसाला डोसा. मसाला डोसा मस्त लागतो इकडचा.
हो तर चला आता मसाला डोसा खाते दीदी, आपण दुसरा खाऊ काहीतरी.
पावभाजी.
चला तर चला आता आपल्या इथं पावभाजी आलेला आहे मस्तपैकी आणि अजून डोसा याचा बाकी आहे.
वेगवेगळं होतं.
तर चला मस्त खाऊया आणि जाऊया दुसऱ्याकडं. चला.
शॉपिंग अजून बाकी आहे आमची करायची.
अजून केकचं सामान नाही घेतला आम्ही. आणि इथंच किती वाजलं?
8
8:15. चला आता, हां चला आता खातो आणि नंतरला भेटतो खाल्यावर. चला तर इथं बघा इथं ताईचं झालं सर्व मुंबईला शॉपिंग करायला. काय काय केले शॉपिंग?
घडेल का तो घडेल.
घड्याला घेतात बघा, छत्री बित्री घेतलंय सर्व.
बोल. हो
चला
हो चला बाय. चला आता निघला तुम्ही पाहिलं आम्हाला घेता चाललं.
चलो. त्या मावशीने केले व्हिडिओ कॉल.
बघा
कुठं चाललंय आता? आम्ही आलो केकच्या शॉपमध्ये.
काजू बदाम पाहिजे का जामाती नाही या.
इथं केकच्या भेटतात सर्व बघा.
फ्रोझन का?
चला कुठं? इथं.
तर आता केकचं सामान पण घेऊ आपण. चलो. इथं बघा, इथं पूर्ण केकचा यो आहे, जो पाहिजे तो घेऊ शकता. काय काय घेतला? हे बघा घेतो आता.
White white fountain 1 kg.
चला, इथं बघा दीदीने घेतलं आणि फाउंटनच्या पेट्या तीन तीन. आणि अजून शॉपिंग चालूच आहे केकचा. बघा मस्तपैकी शॉपिंग करतो आता. चार चार घेतलं, एक काला पण आहे बघा. चला घेतो आहे, नंतर दाखवतो काय काय घेतलंय. चला इथं आम्हाला पिशवी पकडा, पिशवी पकडतो.
हे साक्षी यांचा
तर चला आता इथं बघा केवढं सामान घेतलं आम्ही पिशवी भरून. तर चला आता आपण 3500चा सामान घेतलेला आहे बघा किती. तर चला आता आपण जाऊया, मस्त शॉपिंग केलेली आपण. चला जाऊया आता आपण निघूया. अख्खा आता बनवायला आला दुकाना. चला आता जाऊ आपण. तर बघा अख्खा मुंबई. चला आज खूप थकला, चलो.
तर गाईज बघू शकता आता आमची शॉपिंग करून झाले, दोघं बॅग्यावर कसे घेतल्यात. आता आम्ही चाललो पुढचा मार्केट. मनीष कुठला मार्केट आहे पुढा? मनीष ना बघतो तिथं काय आहे का नाही तर घरी जाऊ. 8:30 तर वाजले. चला तर गाईज बघू शकता बुड्डा आज पावसाचा दिवस आला मस्त की मका. तर गाईज बघू शकता चपला किती इथं भारी भारी, कोणाला पाहिजे असेल तर मुंबईला येऊ शकता. चपलांचा. तर गाईज बघू शकता संस्कारला पाहिजे शोरमा. ए शोरमा पाहिजे ना, तिथं कमी झालंय, संपलंय तो. साक्षी तुला शोरमा पाहिजे का? अर्धा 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 थोडासा आहे. तर गाईज इथं बघू शकता आता शोरमा खाताना दोघं जण, यावेळी शोरमा घेतलाय, अर्धा अर्धा खाताना अख्खा नाही. आता नाश्ता केलता ना आम्ही पावभाजी मसाला डोसा खालता म्हणून एकच घेतला शोरमा. सुरमा शोरमा काय सुरमा कसं लागतंय? भारी बघ, कधीतरी खाऊन बघा इथं मुंबईला, ते जाम भारी असतंय बघ खाता. हे बघ ट्राय
तर चला आता इथं बघा आपण मस्त शॉपिंग करतो कपड्यांची. इथं बघा दोन कपडे घेतलेत, 200 200, कुठला पण घ्या, ब्रँडेड.
कसलंय का ते ब्रँडेड
H&M अजून कुठला?
H&M घेतले ना, अजून गॅपचा घेतलाय.
या बघ दाखवशील
नाही
वाईट नाही ना तुझ्या वाटेन जरा
नाही, एक पण नाही वाईट.
नुसत्याच ब्रँड ब्रँड, एवढा ब्रँडचा घालतो,
ए किती ब्रँडेड.
सगळं ब्रँडेड ना.
चला.
लांबती ना लांबती
हा म्हणजे
वर पैसे घालून घेतो पारस दिसत हा हे कलर तो शर्ट आहे बघ काय
मागू आपण धुवू आल्यामध्ये.
व्हाईट कपडा मम्मी घ्यायला नाही मागत, कारण की मम्मीला धुवायला कंटाळा येतं. आणि आता संस्कारला व्हाईटच आवडले, व्हाईटच पाहिजे. संस्कार, तो व्हाईट कपडा ना तसाच राहल, धुवणार नाही काय मम्मी? येशील येशील आमच्या बरोबर? येशील? गरमी नाही होत नाही? तर आता इकडे पण शॉपिंग केलं आम्ही.
ट्रॅक पॅन्ट घेतलं, शर्ट घेतलं, दोन टी शर्ट घेतलं. चला, कुठे जायचं?
चला.
थांबा, आता लवकरच 40K करा, मस्त जागेवर आपण केक कापू.
चला, आता घरच्या प्रवासाला जाऊया. घरचा प्रवास सुरू.
सगळे चला, आता आमची शॉपिंग पूर्ण झालेली आहे आणि आता आम्ही चाललो आहे वाशी घरी, तिथून कोपरखैरणे. चला, बघा आमच्या बॅगा. चला.
आणि इकडे आम्ही.
चला, जाऊया आता घरी.
तर आजचा ब्लॉग आपण इकडेच एंड करूया.
जर तुम्हाला आवडला
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. आजसाठी बस एवढाच. भेटूया लगेच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.